परतवाडा येथील सिद्धक्षेत्र वाघमाता संस्थानला राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी गुरुवारी भेट देत वाघामातेची महाआरती केली. यासह त्यांनी आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होत पूजा अर्चा व आराधना केली. भाविकांनी महाप्रसादाचे वितरण केले. डॉक्टर अनिल बोंडे यांच्या सहभागामुळे तरुणाईने उत्साहपूर्ण जल्लोष करीत त्यांचे जंगी स्वागत केले. परतवाडा येथे असलेल्या सिद्धक्षेत्र वाघामाता संस्थेमध्ये नवरात्री निमित्त मोठी यात्रा भरते. पंचक्रोशीतून भाविकांची हजारोंच्या संख्येने गर्दी असते. याच क्रमात गुरुवारी राज्यसभेचे खासदार भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांनी वाघामाता संस्थानला भेट देत शेतकरी, शेतमजूर, नागरिक व हिंदू धर्माकरिता मंगल कामना केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण महाराज दीक्षित यांच्यासह त्यांच्या विश्वस्त मंडळाने त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. दरम्यान बोलताना डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले की हिंदू धर्माच्या रक्षणासाठी वाघामाता आपल्याला आणखीन बळ देईल असे सांगत त्यांनी भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये अर्जुनाचे उद्बोधन करताना यदा यदा हि धर्मस्य हा श्लोक सांगत त्याचा भावार्थ समजून सांगितला. त्याचा संदर्भही डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिला. त्यांच्या आगमनामुळे परिसरातील तरुणाईने मोठा जल्लोष केला. यावेळी सरचिटणीस नितीन गुडदे पाटील, विधानसभा प्रमुख प्रवीण तायडे, गजानन कोल्हे, समीर हावरे, कुंदन जाधव, विशाल काकड, प्रफुल्ल कुर्रेकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. वाघामातेची आरती केल्यानंतर खासदार अनिल बोंडे यांनी मंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या गरबा कार्यक्रमाला भेट दिली. त्या ठिकाणीही नागरिकांनी त्यांचे स्नेहपूर्वक स्वागत केले. येथे उपस्थित असलेल्या तरुणाईने केलेल्या आग्रहामुळे व त्यांच्या उत्साहाला बळ देण्यासाठी ते स्वतः गरबा महोत्सवात सहभागी होत गरबा खेळले. तरुणाई सुद्धा त्यांच्याबरोबर या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाली होती. Vidarbha news bureau, Amravati.